नमस्कार, आपण पाहतात चांगभलं न्यूज. बातमी आहे कराड शहरातील श्री गणेशाच्या विसर्जन मिरवणुकीची. कराड शहरात दोन मंडळातील कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या वादामुळे विसर्जन मिरवणुकीला गालबोट लागले. कराड व मलकापूर येथील दोन गणेश मंडळातील कार्यकर्त्यांमध्ये एकमेकांना भिडल्याने त्यामध्ये एक जण जखमी झाला. रात्री 12 नंतर वाद्य बंद करण्याची पोलिसांनी सूचना केल्यानंतरही एका मंडळाच्या कार्यकर्त्यांनी डीजेवर एक तरी गाणे वाजवू द्या असा आग्रह धरला. वारंवार सूचना केल्यानंतरही त्यांचा आग्रह कायम राहिल्याने पोलीस उपाधीक्षक अमोल ठाकूर यांनी एका अतिउत्साही कार्यकर्त्याला चोप दिला. त्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. पोलिसांनी बळाचा वापर करीत ही मिरवणूक पुढे ढकलली. मंगळवारी सकाळी 9 वाजता पहिला गणपती विसर्जनासाठी चावडी चौकातून कृष्णा कोयनेच्या प्रीतिसंगमाकडे गेला. त्यानंतर रात्री 12 वाजता 110 मंडळांच्या श्रींचे विसर्जन झाले. रात्री 2:45 वाजता शेवटचा गणपती विसर्जनासाठी चावडी चौकातून कृष्णा घाटाकडे गेला. त्यामुळे तब्बल 18 तास ही मिरवणूक चालली. त्यामध्ये सुमारे 172 सार्वजनिक मंडळांच्या श्री गणेशाचे प्रतिसंगमावर विसर्जन झाले. पारंपरिक वाद्यांचा गजर झाला. गणपती बाप्पाचा जयघोष झाला. चावडी चौकात पालिकेच्या वतीने नारळ व रोपे देऊन मंडळांचे स्वागत करण्यात आले. पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, प्रांताधिकारी अतुल मेहत्रे, पोलीस उपाधीक्षक अमोल ठाकूर, तहसीलदार कल्पना ढवळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक KN Patil आदी वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते.